आदिवासींच्या हक्कासाठी लढणाऱ्या लोकसंघर्ष मोर्चाच्या नेत्या झिलाबाई वसावे यांचे निधन. सातपुडा परिसरातील आदिवासींच्या हक्काचा चळवळीत आयुष्य झोकून देणाऱ्या लोकसंघर्ष मोर्चाच्या ज्येष्ठ नेत्या झिलाबाई वसावे यांचे वृद्धापकाळाने निधन झाले. त्या 95 वर्षाच्या होत्या. त्यांच्या जाण्याने लोकसंघर्ष मोर्चात मोठी पोकळी निर्माण झाली आहे. आदिवासींच्या वनजमिनीच्या हक्कासाठी संपूर्ण आयुष्य त्यांनी वाहिले. वयाच्या 95व्या वर्षीही अन्यायाविरोधात पेटलेला त्यांचा जाज्वल्य लढा कधीच थांबला नाही. सातपुड्यातील आदिवासींच्या जंगल जमिनीसाठी होणाऱ्या आंदोलनात झिलाबाई अग्रभागी राहिल्या. आदिवासींच्या संघर्षाला धार देणाऱ्या नेत्या प्रतिभा शिंदे यांच्यासोबत खांद्याला खांदा लावून त्यांनी काम केले. अमू अख्खा एक से, बायऱ्या बायऱ्या लढणाऱ्या, नवनिर्माण करणाऱ्या अशा घोषणांमधून त्यांनी आदिवासी महिलांना प्रेरणा दिली. भाषेची बंधने ओलांडून झिलाबाई वसावे फक्त आदिवासींसाठीच नव्हे, तर समाजातील सर्व घटकांसाठी प्रेरणास्थान बनल्या होत्या. लोकसंघर्ष मोर्चाच्या कार्यकर्त्यांनी त्यांना श्रद्धांजली अर्पण करताना म्हटले की, झिलाबाईच्या जाण्याने आमच्या चळवळीतील एक ज्येष्ठ आधारवड हरपला आहे. त्यांचे योगदान कधीही विसरता येणार नाही. झिलाबाई वसावे यांच्या निधनामुळे आदिवासींच्या हक्कासाठीचा एक ठाम लढवय्या आवाज कायमचा थांबला आहे. त्यांना लोक
उतडा पे बहिणावू, तू उतडो बहिणावजे. जा उतड, अमु किसान मागेली ता उतडो बहिणावजे. तू देश खाईले तो, तू कदा जाय गाडी? तू शरम ना लागती का? लाज ना वाटाती, ओका पब्लिक आहे, उतडा पे आवजे. बहीण, साकुर बुनता पे राहती. बस.
ये झिलाबाई वसावे है, ये महाराष्ट्र से आई है. वो कह रही है कि मैं देखने आई थी कि चाय बेचने वाला प्रधानमंत्री बन गया, तो इसको किसान के बारे में थोड़ी बार मालूमात होगी, शक्कर कहाँ से आती है और चाय कहाँ से आती है. पर ये विमान में बैठकर कहाँ कहाँ घूम रहा है अंबानी अडानी के साथ और किसान का दर्द नहीं समझ रहा है. मुझे 15 दिन हो गए शाहजहांपुर बॉर्डर पर बैठे हुए, और मोदी, तुमको हम दिखते नहीं, पर अमेरिका का ट्रंप दिख रहा है, तो जा उसी के पास 2024 में वोट मांग, हमारे पास मत आ. ये बात झिलाबाई वसावे ने अभी कही है.
त्यांना लोकसंघर्ष मोर्चा व कार्यकर्त्यातर्फे भावपूर्ण श्रद्धांजली वाहण्यात आली. काल त्यांच्या पार्थिवावर अंत्यसंस्कार करण्यात आले आणि त्यांचा संघर्षमय प्रवास अनंतात विलीन झाला.